मी डॉक्टर संगीता देशमुख, जिल्हा आरोग्य अधिकारी नांदेड बोलते. तसं पाहायला गेलं तर आपलं हे ह्या गावाची लोकसंख्या बत्तीसशे पन्नास आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एकूण घरं सातशे दहा आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला शुक्रवारी बारा एक वाजता आपल्याला असं कळलं की ह्या ठिकाणी थोडक्यात अतिसारचे रुग्ण सापडलेले आहेत. तर आमची आरोग्याची टीम लगेच तातडीने ह्या ठिकाणी हजर झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण पाहिलं तर एकूण टोटल आज अखेर तीनशे चव्वेचाळीस रुग्ण आहेत. त्यापैकी दोनशे दहा रुग्ण आपण स्वतः आपण रेफर केलेले आहेत आपल्या शासनाच्या गाडीने. त्यातले डी एचला एकोणनव्वद आहेत आणि ह्याच्यामध्ये जी एम सी आपल्याला आपले चौऱ्याऐंशी आहेत आणि नवोदय हॉस्पिटलला सत्तावीस रुग्ण आहेत. सर्व रुग्णांची तशी तब्येत आपली चांगली आहे आणि जे रिफर बरे झाले ते आपण डिस्चार्ज केलेले आहेत त्या ठिकाणी. त्याच्यानंतर आपण पाहिलं तर आमच्या इथे टीम आमच्या आहेत, एकूण पन्नास टीममध्ये लोक आहेत. आपण घरोघरी हाऊस टू सर्वे करतो आहे. त्याच्यानंतर आपण जे सुरुवातीचं पाणी साठवले होतं ते मात्र आपण खाली करायला सांगितलं, जे ऑटो कॉन्टॅमिनेटेड होतं ते. त्याच्यानंतर आपण टँकरमध्ये टीसल टाकून ओटी घेऊन आमचे एम्प्लॉई स्वतः पाणी पुरवठा करत आहेत. आणि ज्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याचे बोर आहेत ते आपण आपण शुद्धीकरण केलेले आहेत. आणि जे विहीर आहे, ज्या विहिरीमधनं पाणी टाकीमध्ये जात होतं ते पण आपण त्या ठिकाणी शुद्धीकरण करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि त्या टाकीचे जे लिकेज होतं ते आपलं अगदी युद्ध पातळीवर लिकेज काढण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याच्यानंतर मला एक नागरिकांना असं आव्हान करावं असं वाटतं की जे लोकांनी घाबरून जाऊ नये, कारण हे आपण जर काही त्यांना सिम्पटम वाटले तर आमच्याकडे यावे शासकीय दवाखान्यामध्ये, आपण इथं रो शासकीय दवाखान्यामध्ये रेफर करत आहोत. आणि दुसरी गोष्ट की लोक रुग्णांनी आपल्याला जे स्वच्छतेचं आहे, हायजीनचं आहे, आपण शौचालय गेल्यानंतर आपले हात स्वच्छ धुवावे. जेवणापूर्वी पण आपल्याला हात स्वच्छ साबणाने स्वच्छ धुवायचे आहेत. बाळाला घास पुरवण्यापूर्वी पण हात साबणाने स्वच्छ करायचे आहेत. शिळं अन्न खाऊ नये, अन्न झाकून ठेवायचं आहे. आणि जे आहे ते पाणी आपल्याला शुद्ध टीसीलयुक्त किंवा जे चांगलं आहे तेच पाणी शुद्ध आपण पिण्यास वापरायचं आहे. त्याच्यानंतर जे आपल्या गरोदर माता आहेत, संदा माता आहेत, त्यांनी पण आपली काळजी घ्यायची. आणि जे आपले बच्चू लहान आहेत अठरा वर्षाच्या खालचे, त्यांनी तर मात्र तातडीने येऊन आपल्याला औषधोपचार घ्यायचे. आणि जे कोमॉर्बिड आहेत, ज्याला डायबिटीस आहे, हायपरटेन्शन आहे, त्या लोकांनी पण काळजी, कारण का काळजी घ्यायची, यांची प्रतिकारशक्ती कमी झालेली असते आणि कॉम्प्लिकेशन होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे लोकांनी आपली काळजी घेऊन लवकर तातडीने शासकीय दवाखान्यात त्याचा औषधोपचार घ्यायचा आहे.
आज काही नव्यानं रुग्ण सापडले?
आज आमच्याकडे एक वीस पंचवीस रुग्ण आढळले, पण ते थोडे रिपीट रिपीट येतात. त्यातले आम्ही सात रुग्ण रेफर केले डी एचला, असे चांगलेच होते पण थोडंसं कॉम्प्लिकेशन वाढवून आम्ही त्यांना रेफर केलेलं आहे. आमची टीम पण आता घरोघरी जाऊन सर्वे करत आहे, स्वतः ओटी घेत आहे आणि मेडिकल पण वाटप करत आहोत. आपण जे लोक पाणी पितात त्याच्यात जर आपण दहा लिटर पाण्यामध्ये एक दोन थेंब टाकले तर ते आपल्याला पिण्यास पाणी योग्य आहे, असं मेडिकलवरचं पण वाटप करत आहोत.
दहा जे सहा अत्यवस्थ रुग्ण त्यांची परिस्थिती
आहे तसे आपले डी एचला आहे चांगले, ते लोक म्हणजे प्रयत्न करत आहेत त्यांना हे करण्याचे.
आव्हान पुन्हा एकदा करा.
मला असं वाटतं की लोकांनी याच्यामध्ये घाबरून जाऊ नये. हा आजार आपल्याला लवकर बरा होतो. फक्त अर्ली डायग्नोसिस, अर्ली ट्रीटमेंट, म्हणजे लवकर एकदा जरी आपल्याला अतिसार वाटलं किंवा लूज मोशन वाटले, वोमिटिंग वाटलं तर लवकर यावं आणि आपण त्या म्हणजे ट्रीटमेंट घेतलं तर हा लवकर बरा होईल. त्याच्यानंतर आपले हात जे आहेत, आपण जेवणापूर्वी आपले साबणाने हात स्वच्छ करायचे आहेत. त्या शौचालयाला जाऊन नंतर आपले हात साबणाने स्वच्छ करायचे आहेत. बाळाला पण घास भरवताना स्वच्छ करायचे आहेत आणि पाणी आपल्याला एकतरी उकळून थंड करून प्यावं किंवा आम्ही वाटप केलेलं मेडिकल टाकावं किंवा आपण जे टँकरमार्फत वॉटर सप्लाय करतो ते पिण्यास वापरावं आणि स्वयंपाकासाठी पण तेच वापरावं.
मॅडम, अशा जिल्ह्यात दुसरीकडे कुठं होऊ नये यासाठी, नाही नाही होऊ नये यासाठी उपाययोजना काय काय केल्या?
नाही सर, झालेलाच नाही, पण त्यासाठी ते होऊ नये यासाठी आपल्याला आदरणीय आमच्या सी ओ मॅडम जे आहेत त्यांनी काल बी डी ओ सरांची सगळी व्ही सी घेतलेली. व्ही सी जरी मॅडमने अगदी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं की ह्या गावाची परत पुनरावृत्ती होऊ नये आणि लोकांचा पण काही कॉम्प्लिकेशन क्रिएट होणे याबाबत त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे मॅडम स्वतः. आणि याच्यामध्ये आदरणीय आमचे कलेक्टर सर जे आहोत राऊत सर, ते वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करताना फीडबॅक घेतात की काय झालं काही नाही, त्याचा फीडबॅक घेतला जातो. त्याच्या
काही ग्रामपंचायती टी सी एल वापरत नाहीत किंवा नाही त्या ग्रामपंचायत, त्यांना काय सूचना द्याल?
ज्या ग्रामपंचायत टी सी एल नाही सर, आम्ही स्वतः आमच्या सैन्य त्यांना पत्र देतो आणि त्यांना टी सी एल खरेदी करण्यासाठी सांगतो. तसा अहवाल परत आपण त्या ठिकाणी वापस घेत असतो सर.